निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर पडताच रेंगाळणारं मन आहे.
निरोप म्हणजे क्षणोक्षणी मन आणि डोळे भरून येणारा प्रसंग. निरोप हा खरं तर एक भावनेचा सोहळा आहे, पण मन उदास होतं, आठवणी पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर दिसू लागतात.
अध्ययन स्वरूपी संस्कार घेतल्यावर स्पर्धेच्या युगाची यशस्वी सुरुवात करण्यासाठी, स्वतःच्या ज्ञानाची व्याप्ती अधिकाधिक वाढवण्यासाठी निरोप घेणे क्रमप्राप्त आहेच.
मी अर्पिता डाखोरे व माझी मैत्रीण वीरा पानदोडे, इयत्ता सहावी, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते व आजच्या इयत्ता सातवीच्या निरोप समारंभाला सुरुवात करते.
अशा माणसांच्या सहवासात राहावे जे आपल्या आयुष्याचा दर्जा वाढवतात. ते व्यक्तिमत्व म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक श्री खाडे सर. श्री खाडे सर. मी सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मित्रांच्या वतीने खाडे सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे.
सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.
मान्यवरांनी प्रतिमा पूजन करावे ही नम्र विनंती.
निरोप घेता घेता भावना दाटता, निरोप घेता घेता भावना दाटता, चला मुलांनो आता संपली सोबता, चला मुलांनो आता संपली सोबता, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, पावलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही, पावलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही. मोकळ्या वर्गात कुणीतरी शोधता, मोकळ्या वर्गात कुणीतरी शोधता. चला मुलांनो आता संपली सोबता, चला मुलांनो आता संपली सोबता. दिस गेले कसे कधी कळले नाही, दिस गेले कसे कधी कळले नाही. मैत्रिणीचे क्षण आता उरले नाही, मैत्रिणीचे क्षण आता उरले नाही. कोण भेटेल कधी कुणास नाही पता, कोण भेटेल कधी कुणास नाही पता. चला मुलांनो आता संपली सोबता, चला मुलांनो आता संपली सोबता. भावी जीवनामध्ये यश तुम्हा मिळो, भावी जीवनामध्ये यश तुम्हा मिळो. सुख शांती मिळो दुःख सारे टळो, सुख शांती मिळो दुःख सारे टळो. पाखरे चालली दूरदेशी आता, पाखरे चालली दूरदेशी आता. चला मुलांनो आता संपली सोबता, चला मुलांनो आता संपली सोबता. निरोप घेता घेता भावना दाटता, निरोप घेता घेता भावना दाटता. चला मुलांनो आता संपली सोबता, चला मुलांनो आता संपली सोबता.
आज आपला वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांचा एक शुभेच्छा समारंभाचा कार्यक्रम वर्ग सहावीतर्फे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हा शुभेच्छा समारंभाचा कार्यक्रम घेण्यामागचा उद्दिष्ट असा किंवा हेतू असा की वर्ग सातवीचे जे विद्यार्थी आहेत ते इथं एकदम पहिल्या वर्गामध्ये जेव्हा ते ॲडमिशन घेतात तेव्हापासून तर 7 वर्ष जवळपास या परिसरामध्ये त्यांनी घालवलेले असतात किंवा या ठिकाणी त्यांनी त्यांचं जे ज्ञान आहे ते मिळवलेलं असते. आणि या कालावधीमध्ये त्यांना वेगवेगळे शिक्षक, वेगवेगळे घटक यांच्यापासून जी काही ज्ञान त्यांना मिळते, जवळ पहिल्या वर्गापासून तर सातवीपर्यंत त्या सर्व शिक्षकांच्या प्रती किंवा शाळेच्या प्रती एक कृतज्ञता व्यक्त करणे हा याच्यामागचा एक उद्देश. आणि वर्ग सहावीचे विद्यार्थी आणि आम्ही सर्व या वर्गामध्ये जवळपास 18 मुले आणि 27 मुली, एकूण 45 मुलांची ही बॅच. या ठिकाणी शिकवत असताना जवळपास आपल्या सर्व शिक्षकांनी, शाळेमध्ये जेवढे शिक्षक आहेत त्या सर्वांनी तुम्हाला या ठिकाणी आमच्या परीने जे जे काही होईल ते जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्व आपले या शाळेची जी भावना आहे तुमच्या मनामध्ये ठेवून इथलं जे काही ज्ञान तुम्ही मिळवलेलं आहे त्याच्या आधारावर पुढचं उच्च शिक्षण तुम्ही प्राप्त करावं, शाळेचं नाव आणि आपल्या गावाचं नाव सुद्धा उज्ज्वल करावं अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. होत राहणार आहे, शाळा तुमचीच आहे. तुम्ही जेव्हा केव्हाही तुम्हाला अडचण येईल, तुम्हाला कधीही तुम्ही शाळेमध्ये येऊ शकता. सरांना तुमच्या जे काही अडचण येते तुम्ही विचारू शकता. आम्ही तुमच्यासाठी नेहमीच या ठिकाणी उपलब्ध राहणार आहोत. त्याच्यामुळं असं नाही की जास्त आपल्याला भावनिक व्हायचं नाही आहे. उच्च शिक्षण तुम्ही पूर्ण करा, कुठेतरी शिक्षण थांबवू नका, अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझं या ठिकाणी प्रस्ताव संपवतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, आज वर्ग सातवीचे मोठे भाऊ बहीण यांच्या शुभेच्छा समारंभाचा कार्यक्रम वर्ग सहावीच्या वतीने आयोजित केला आहे. वर्ग सातवी व संपूर्ण शाळेच्या वतीने वर्ग सातवीच्या संपूर्ण विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा देते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज वर्ग सातवीचा शुभेच्छा समारंभ इथे आयोजित केला आहे. तरी मी वर्ग सहावीचा वर्गप्रमुख या नात्याने सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देतो व त्यांनी इथून पुढे उच्च शिक्षण घेऊन आपल्या शाळेचे व गावाचे नाव उज्ज्वल करावे. धन्यवाद.
जिव्हारी तळमळ लागली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे.
वर्गातल्या गप्पा गोष्टींची मज्जाच वेगळी असायची. वर्गातल्या गप्पा गोष्टींची मज्जाच वेगळी असायची. याची खेचायची, त्याची खेचायची, मज्जा यायची.
ऑफ तासात किती बडबड आम्ही केली. ऑफ तासात किती बडबड आम्ही केली. वर्गातील क्षुल्लक गोष्ट दिल्लीला नेली. वर्गातील क्षुल्लक गोष्ट दिल्लीला नेली.
अभ्यास केलेला नसला तर भेटला छडीचा प्रसाद. अभ्यास केलेला नसला तर भेटला छडीचा प्रसाद. मैत्रिणींमध्ये उगाच कारण नसताना घातला वाद. मैत्रिणींमध्ये उगाच कारण नसताना घातला वाद.
तरी आठवण आपली सदैव येतेच राहील. तरी आठवण आपली सदैव येतेच राहील. आयुष्याच्या वळणावर मागे डोळे भरून राहील. आयुष्याच्या वळणावर मागे डोळे भरून राहील.
मैत्रीचं सान्निध्य संपेल याची हळहळ लागली आहे. मैत्रीचं सान्निध्य संपेल याची हळहळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे.
माझ्या पाठीशी जेव्हा दप्तर आलं, माझ्या पाठीशी जेव्हा दप्तर आलं, एका विद्यार्थ्याचं जणू पाखरू झालं. एका विद्यार्थ्याचं जणू पाखरू झालं. आकाशी भरारी कशी घ्यायची हे शर्मा सरांनी शिकवलं. आकाशी भरारी कशी घ्यायची हे शर्मा सरांनी शिकवलं.
ज्ञानाच्या ज्ञानाच्या चौका चौकात आम्हाला मिरवलं. ज्ञानाच्या चौका चौकात आम्हाला मिरवलं. ढगांची गाणी, पावसांची कविता हे सारं उरेकर सरांनी शिकवलं. ढगांची गाणी, पावसांची कविता हे सारं उरेकर सरांनी शिकवलं.
हेच बाळ परत पहिलीत यावं असं नलगे सरांना वाटू लागलं. हेच बाळ परत पहिलीत यावं असं नलगे सरांना वाटू लागलं.
गणिताचे प्रश्न वहीत सोडवण्यासाठी कधीच नव्हते. गणिताचे प्रश्न वहीत सोडवण्यासाठी कधीच नव्हते. आपल्या जिंदगीचं कोडं सोडवता यावं म्हणून जबडे सरांनी प्रत्यय शिकवले होते. आपल्या जिंदगीचं कोडं सोडवता यावं म्हणून जबडे सरांनी प्रत्यय शिकवले होते.
कोणत्याही शिक्षकाला वाटत नाही व्हावा विद्यार्थ्याचा रास. कोणत्याही शिक्षकाला वाटत नाही की व्हावा विद्यार्थ्याचा रास. तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करा म्हणून खाडे सरांना शिकवला इतिहास. खाडे सरांनी शिकवला इतिहास.
शाळेमध्ये विज्ञानाचे कदाचित यासाठी होते प्रयोग. शाळेमध्ये विज्ञानाचे कदाचित यासाठी होते प्रयोग. शाळेतील अनुभवाचा गिरसर होईल आम्हाला उपयोग. शाळेतील अनुभवाचा गिरसर होईल आम्हाला उपयोग.
छान छान गोष्टी सांगितल्या आमच्या कोमटवार सरांनी. छान छान गोष्टी सांगितल्या आमच्या कोमटवार सरांनी.
आईसारखी माया लावली गायकवाड मॅडमनी. आईसारखी माया लावली गायकवाड मॅडमनी.
शिस्त किती महत्वाची समजावलं कंधारकर मॅडमनी. शिस्त किती महत्वाची समजावलं कंधारकर मॅडमनी.
रडता रडताही खळखळून हसवलं. रडता रडताही खळखळून हसवलं आमच्या गव्हाणे मॅडमनी.
वर्षा अखेर येता येता वाटत आहे जणू सरूनच गेलो. वर्षा अखेर येता येता वाटत आहे जणू सरूनच गेलो. पावलो पावली आयुष्याचा होमवर्क करायचा आहे हे विसरूनच गेलो. पावलो पावली आयुष्याचा होमवर्क करायचा आहे हे विसरूनच गेलो.
पावलांना क्षणोक्षणी एकच सांगायचं असतं. पावलांना क्षणोक्षणी एकच सांगायचं असतं. कुठेतरी जाण्यासाठी कुठेतरी थांबायचं असतं. कुठेतरी जाण्यासाठी कुठेतरी थांबायचं असतं.
डोळ्यांची नदी म्हणून खळखळ झाली आहे. डोळ्यांची नदी म्हणून खळखळ झाली आहे. येऊ नये पण शाळेतून जाण्याची वेळ आली आहे. येऊ नये पण शाळेतून जाण्याची वेळ आली आहे.
नकोशी तरी जिवारी तळमळ झाली आहे. नकोशी तरी जिवारी तळमळ झाली आहे. येऊ नये पण शाळेतून जाण्याची वेळ आली आहे. येऊ नये पण शाळेतून जाण्याची वेळ आली.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. आम्हाला पहिलीला गुरसुडे मॅडम होत्या, त्या चांगलं शिकवत होत्या, आम्हाला ते खूप आवडत होते, पण त्यांची बदली झाली, आम्हाला ते आवडलं नाही. दुसरीला आम्हाला पवार मॅडम होत्या, पण आम्हाला अर्धा वर्षानंतर कोरोना लागल्यामुळे आम्हाला तेही आम्हाला हे झालं नाही शिकवत.
टीचर होत्या, त्यांनी आम्हाला आवापासून नवपर्यंत शिकिलं, पण त्यांची बदली झाली, त्याने खूप छान शिकलं आम्हाला. दुसरीमध्ये पवार टीचर होत्या, त्यांनी पण आम्हाला छान शिकलं, पण तिसरीमध्ये लॉकडाऊन होता आम्हाला.
जाताना पण रडतच, येताना पण रडत.
बोल बोल, छान बोलायली, बोल.
निरोपाचा कार्यक्रम होताना, सुरुवात होताना छान वाटते, हे करूया, ते करूया, असं करूया, तसं करूया, आणि नंतर मग एकदा रडायला सुरू झाले की थांबतच नाहीत. तर मी जेव्हा या शाळेत जिल्हा बदली करून आले पहिल्यांदा, तेव्हा ही बॅच माझ्याकडे आली होती पाचवीला सप्टेंबर महिन्यात. आणि माझ्या जी जुनी शाळा होती तेव्हा एकदम कमी विद्यार्थी राहायचे आमच्याकडे. इथं आले, एकदम 45 मुलांचा वर्ग बघितला आणि असं वाटलं ह्यांचे नावच पाठ करायला मला वर्ष निघून जाईल. नाव पाठ करता करताच वर्ष जाणार, एखादंही नाव पाठ होणार नाही असं वाटलं होतं. पण ह्यांनी इतका जीव लावला, इतका जीव लावला की कोण कशा स्वभावाचं आहे, कोणाला काय आवडतं इथपर्यंत माहिती झाली. या बॅचने खरंच खूप जीव लावला मला की नोकऱ्या नाही लागल्या तरी चालतील, पैसे थोडे कमी कमवले तरी चालतील, पण वाईट वळणाला लागू नका, व्यसन करू नका. जेव्हा आपण एखादा मासे विकणारा माणूस असतो, जरी तो मासे खात नसला किंवा जाऊन आंघोळ वगैरे केली तरी त्याच्या हाताला कशाचा वास येतो? माशांचा वास येतो. किंवा एखाद्या नालीतलं पाणी आहे खराब, त्याच्या जवळून जरी गेलो आपण तर त्याचा घाण वास आपल्याला येतो. आणि अगरबत्ती असेल थोड्या वेळासाठी हातात धरा आणि नंतर नसली जरी हातात, ती दिसत जरी नसली तरी हाताचा आपल्या छान वास येतो. तसंच चांगल्या माणसांच्या सहवासात असतं. चांगल्या लोकांच्या सहवासात राहा, म्हणजे तुमचाही यशाचा सुगंध सगळीकडे पसरत आहे. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगलं शिका, कोणीही शिक्षण अर्धवट सोडू नका. धन्यवाद.
पण असं म्हणतात की समजणाऱ्याला सगळं समजलं आणि अजून ज्याला समजलं नाही ते अजून आपल्याच अज्ञानात आहेत. तुकाराम महाराजांचं एक वाक्य आहे, एवढ्याचसाठी केला अट्टहास, अखेरचा दिन गोड व्हावा. पण कनिष्काने तिच्या शब्दात तिचं तत्वज्ञान मांडलं, येतानाही रडत चाललो आणि जातानाही रडत चाललो. पण त्याहीपेक्षा पलीकडे गेलं तर अजून व्याप्ती समजून घेता येते. मनुष्य जन्माला देखील रडत येतो, पण जाताना इतरांनी रडावं असं काहीतरी काम आपलं घडावं. स्वतःला तर रडू येतच, कारण इतकी चांगली लोक आपण इथं सोडून चाललोय, परंतु इतरांनाही वाटलं पाहिजे, ते कळलं पाहिजे, जाणवलं पाहिजे, असं काहीतरी आपलं काम व्हावं. त्याचाच शब्द त्यांनी म्हटलंय, एवढ्याचसाठी केला अट्टहास, अखेरचा दिन गोड व्हावा. म्हणजे मनुष्य जन्माला येताना बाळ रडत येतं खरं, पण जाताना आपलं काम असं असावं आयुष्यभरातलं की गेल्यानंतर इतरांना हळहळ वाटावी, इतरांना वाटावं की असं व्यक्तिमत्व इथे पाहिजे होतं. त्यामुळे आपण इथे आल्यानंतर आपल्या या शाळेतलं जे कारकीर्द सुरू झाली ती इयत्ता पहिलीपासून, त्याहीपेक्षा पहिले अंगणवाडी 1, 2, 3 कुठेतरी तुमचा इथे प्रवेश झाला असेल, तेव्हापासून तुम्ही खरं तर या पटांगणात, त्या कंपाऊंडच्या आत येत आहात, म्हणजे वेगळ्या शब्दामध्ये शाळेमध्ये येत आहात. आणि आता सातवीच्या स्टेजला, आठवीचा वर्ग नाही म्हणून तुम्ही इथून निघत आहात, अदरवाईज कुठल्या ना कुठल्या नवीन शाळेमध्ये जाणार आहात.
इथून पुढची वर्ष अजून नव्याने कळत जातं की हा निरोप समारंभ, याला आम्ही शुभेच्छा समारंभ का म्हटला, किंवा मग हा शेवटचा दिवस शाळेच्या शिक्षणाचा म्हणजे काय असतो. जोपर्यंत आपण शिकत असतो आणि पुढचा वर्ग काय ते माहीत असतं तोपर्यंत आयुष्य खूप छान असतं, अगदी सुटसुटीत असतं. पहिली त्याला तर काय करायचं, दुसरीत जायचंय. आता दुसरी झाल्यावर काय करायचं, तिसरीत जायचं. तसं आमचं सातवीचं काम आहे. आता पुढे काय करायचं, तर आठवी करायची. आठवी नंतर नववी, नववी नंतर दहावी. खरं तर दहावीपर्यंतच्या स्टेजलाही जे खूप छान डोकं लावून समंजसपणे शिकतील त्यांच्या आयुष्यात कदाचित त्यांचे आईबाबा म्हणतील आणि त्यांना सांगता येईल की दहावी नंतर अकरावी करायची, बारावी करायची. आणि बारावीच्या नंतर मात्र पहिल्यांदा मोठे मोठे प्रश्न पडतात. खरं तर दहावी नंतरच काय करायचं हा प्रश्न मोठा असतो. कोणी ITI जातं, कोणी पॉलिटेक्निक जातं, कोणी अकरावी बारावीला जाताना स्ट्रीम शाखा वगैरे निवडतं. आता NEP सांगत आहे म्हणे की सगळ्या शाखा एकत्रित होतील आणि आवडीचे विषय घेता येतील. हा मोठा विषय नाही मांडणार, पण बारावीच्या नंतर परत प्रश्न तेच दिसतात. आता बारावी नंतर पुढे काय? मग कोणी आपापल्या आवडीनुसारचे क्षेत्र निवडतं आणि जे पुढे काहीतरी करत आहेत, करतात, दिसतात, हे शिकायचंय, त्या कोर्सला जायचंय, त्यांची परत गाठीभेटी वारंवार होतात आणि त्यांनाच वाटते की सरांना आपण परत येऊन भेटायचं आहे. तर पहिली ते सातवी म्हणजे प्राथमिकची जी गुरुजी मंडळ आहे ते सगळे तेव्हाही तुमचं अगदी मनापासून स्वागत करेल. आलेली अडचणी तिथे मांडत जा. घरी मोठे भाऊ बहीण, आई बाबा आणि आपले मित्रमैत्रिणी यांच्यासोबत आपल्याला आलेल्या अडचणी आणि आपले प्रश्न शेअर करायला शिका. पुढे काय करायचं प्रश्न स्वतःला विचारा. तो विचारताना मोठ्यांचं गायडन्स घ्या. एक नाही 10 लोकांना विचारा, पण शेवटी निर्णय तुमचा असतो, कारण आयुष्य तुमचं असणार आहे. तर त्याच्यावर ठाम राहा, त्यासाठी अतिशय चिकाटीने प्रयत्न करा. आपल्या गावातली उदाहरणं तुम्ही मागच्या वेळेला पाहिली आहेत. आपण अगदी जे सिलेक्ट झाले त्यांना इथे बोलून सन्मानित केलं गावच्या समोर आईबाबांच्या सोबतीला, कारण त्यांच्याकडे पाहून ऐकून आपल्याला कळावं की मेहनत केल्यानंतर, अभ्यास छान केल्यानंतर यश तुमची वाट पाहत असतं. मग नोकरी लागलेली मंडळी असेल, नवीन कोर्सला लागलेले विद्यार्थी असतील, ते सगळे तुमच्यासाठी आदर्श आहेत म्हणून त्यांना इथे बोलवून सन्मानित केलं जातं, केलं गेलं आहे. तर तुमच्याकडे पाहून देखील आमच्या परत पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना कळावं, सातवीनंतर ही मुलं आठवीत चमकतायत, दहावीमध्ये छान मार्क्स घेतली आहेत, अकरावी बारावीला कुठेतरी आणखी चांगल्या ठिकाणी पोहोचली, बारावीच्या नंतर त्यांच्या आवडीनुसार का असेना त्यांनी चांगलं क्षेत्र निवडलं आहे. तुम्हाला आज या ठिकाणी अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि सर्व शिक्षकांच्या वतीने जे शुभेच्छा संदेश दिला जातो आहे प्रिय विद्यार्थी या नावाने, तो जपून ठेवा.
आत्ताच वाचल्यानंतर संपूर्णतः त्याचा अर्थ कळेल तो खूप आनंद आहे, पण लगेच समजेल आणि उमजावं हे अगदीच म्हणणं नाहीये, तो अट्टहास नाही. म्हणून तो जपून राहण्यासाठी तुम्हाला तो फोल्डरमध्ये टाकून व्यवस्थित दिलाय. जी कागदपत्रांची तुम्ही फाईल कराल, TC, निर्गम, गुणपत्रक, त्या फाईलमध्ये त्याला ठेवून द्या. जेव्हा किंवा अजून 4-2 वर्षांनी अजून थोडंसं समजायला लागेल असं वाटतं ना, त्या त्या प्रत्येक स्टेजला त्याला काढून वाचायचं. त्यातले प्रत्येक शब्द आज नाही उमगले तर आयुष्याच्या पुढच्या पुढच्या टप्प्यावर, वळणावर त्या शब्दांचे अर्थ समजत जातील. मग कोणाला 10वी नंतर, कोणाला 12वी नंतर, कोणाला अजून एखाद्या प्रोफेशनल कोर्स नंतर किंवा आयुष्यातल्या त्याच्या वेगवेगळ्या टप्प्यानुसार. पण कुठल्याही बाबतीमध्ये गेलात, कुठल्याही क्षेत्रात गेलात तर आपला प्रामाणिक प्रयत्न, जिद्दीने काम करणं आणि चांगलं केल्यानंतर चांगलं होतं या गोष्टीवरचा विश्वास ठाम ठेवा. सोबत चांगली मित्रमंडळी स्वतःहून निवडा आणि जपा. आयुष्यात मिळवण्याची, स्वतःहून निवडण्याची संधी ही आईबाबाची सुद्धा आपल्याकडे नाही आहे, कारण प्रत्येक आईबाबा हे चांगलेच असतात म्हणून परमेश्वरानं आईबाबा निवडण्याची संधी नाही दिली आहे. भाऊ बहीण तसेच आहेत, ते उत्तम आहेत, पण मित्र हे आपण स्वतःहून निवडत असतो, निवडतो. तेव्हा मित्र निवडताना, मैत्रिणी निवडताना त्यांच्या सवयी, त्यांचं वागणं, त्यांचा अभ्यास, या सगळ्या गोष्टींना पारखून घेत जा. खूप चांगली लोक घडली मित्रांच्या चांगल्या संगतीत आणि बिघडली देखील मित्रांच्याच संगतीत. त्यामुळे वेळीच ती गोष्ट समजून घ्यावी, समजत नसेल इतरांची किमान ऐकावी. दोनच गोष्टी नीट याव्यात माणसाला, एक तर स्वतःला कळावं, नसेल कळत तर ज्याला कळतं त्याचं ऐकावं आणि ते मात्र प्रामाणिकपणे पालन करावं. त्यामुळे आता तुम्ही एका छोट्याशाच वर्गात आहात, पण आमच्या शाळेतला मोठा वर्ग म्हणून तो तुमचा सन्मान आहे. तुम्ही खूप मोठे आहात आणि तुमच्याकडे पाहून 6वी, 5वी, 4थी ते सगळे वर्ग आहेत ते शिकतायत. तुम्ही इथून जरी गेलात तरी त्यांच्यासाठी तुम्ही आदर्श असणार आहात. तुम्ही घरी येऊन केलेला अभ्यास ते तुमच्याकडे पाहून शिकणार आहेत. जसं आता आम्ही म्हणतो 6वी 7वीच्या मुलांना, घरी कोणी मोठं नाही का तुला विचारणार, अभ्यास घेणार, तेव्हा आम्ही तुमच्या नावाने सांगणार आहेत, मग त्याच्याकडून समजून घे. तर इतरांना समजून सांगू शकाल असे स्वतः सक्षम व्हा आणि किमान स्वतःला येणारी अडचण मांडता यावी, ओळखता यावी इतकी तयारी करा आणि ती विचारत जा. चला, या ठिकाणी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्यासाठी शुभकामना देऊ. सर्व शिक्षकांच्या वतीने देखील तुम्हाला त्या सदिच्छा असतील, ते दिलेलं शुभेच्छा संदेश जे पत्र आहे ते जपून ठेवाल. त्याला इतकं छान जपा आणि मधल्या मधल्या स्टेजमध्ये आयुष्याच्या पुढच्या काढून वाचा. तेव्हाही समजण्यामध्ये अडचण आली तर परत एकदा तिथल्या गुरुजनांना किंवा मोठ्या वडीलधाऱ्यांना विचारा आणि त्यातल्या अर्थांना सुद्धा समजून घेत आपलं आयुष्य चांगलं, अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव येथे इयत्ता सातवी या वर्गाचा शुभेच्छा समारंभ या ठिकाणी होत आहे. आज सर्वांच्या मुलांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत आहे, कोणी नाराज दिसत नाही असं मला वाटायला लागलं यावेळेस. काय झालं असं, काही नाराजी वगैरे नाही ना? होय का? अगोदर झालंय का? आणि सर्वात महत्त्वाचं, नाराज वगैरे काही व्हायची गरज नाही, कारण तुम्ही इथं चांगलं शिक्षण घेतलेलं आहात, चांगले गुण घेतलेले आहात, तुमचं बालपण गेलेलं आहे. या शाळेतील तुम्हाला सर्व शिक्षक मंडळीने, मी सुद्धा या शाळेमध्ये 2 वर्ष होतो आणि आज सध्या पण आहेच. अतिशय मुलं गुणवान आहेत, हुशार आहेत मुलं. चांगलं शिक्षण घ्या, आपल्या आईवडिलाचं नाव करायचं, आपल्या शिक्षकांचं नाव करायचं, आपलं स्वतःचं नाव करायचं, कारण शिकल्याशिवाय तरुणोपाय नाही. आणि सर्वांना चांगलं शिक्षण घेऊन आपल्या शाळेचं, आपल्या आईवडिलाचं नाव उज्ज्वल करावे आणि सर्वांना मी शुभेच्छा देतो.
वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्या होतात त्यांचा आधार. वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्या होतात त्यांचा आधार. सर्वांनी उचलला कार्यक्रमाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. सर्वांनी उचलला कार्यक्रमाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. आजच्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी द्रौपदा पानझोंडे इथे उभी आहे. आदरणीय श्री खाडे सरांनी अध्यक्षस्थान स्वीकारले त्याबद्दल सरांचे आभार. आजचे निरोप मूर्ती इयत्ता सातवीतील सर्व बंधू भगिनींचे सहकार्य लाभले त्याबद्दल त्यांचे आभार. सर्व शिक्षक वृंदांनी आम्हाला मार्गदर्शन केले त्यांचेही मनपूर्वक आभार. आमचे वर्ग शिक्षक श्री खाडे सरांनी कार्यक्रम करण्याची परवानगी दिली त्याबद्दल सरांचे आभार व मार्गदर्शन केले. आजचे शालेय पोषण आहार कर्मचारी जयश्री आका, नंदिनी आका, सायत्रा आका, विष्णू आका यांचे आभार. अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते व इथे थांबते.
होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. होती चिमुकली सारी, झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर.
निरोप देता देता भावना दाटता, निरोप देता देता भावना दाटता, जा मुलांनो आता संपली सोबता, जा मुलांनो आता संपली सोबता.
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.